तर नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहता सफरचंदांच्या झाड आणि फुलं आणि फळ हे कसे प्रकारे तयार झालेले आहेत. तर आपण हे यूट्यूबवरती आपण सॉरी मित्रांनो, आपण ChatGPTवर असा फोटो पाठवला, म्हणजे हे हे जे दिसते ना तुम्हाला, हे हे आहे, हे जे हे दिसू राहिलं तुम्हाला जाडसर जाडसर, म्हणजे हे हे इथं पण तसंच आहे, याच्यावरती पण तसंच आहे. आम्ही हे ChatGPTवर फोटो पाठवला तर त्यांनी सांगितलं हे फळाला आता सुरुवात झालेली आहे. तर आपण त्यासाठी एक नवीन व्हिडिओ बनवणं चालू आहे सध्या. आणि आम्ही सकाळच्या 7 वाजता शेतात आलेलो आहे आणि म्हणून हे भुरकट भुरकट दिसत आहे तुम्हाला. हे बघा, हे आहे म्हणजे हे म्हणजे फळाला सुरुवात झालेली आहे. हे बघा प्रत्येक ठिकाणी. आणि इथं बघा, हे बघा म्हणजे फुल कोमजलेलं, म्हणजे याला काही फळ येणार नाही. हे बघा इथं तयार झालेलं आहे. म्हणजे त्यांनी सांगितलं आहे की प्रत्येक झाडाला हे काही येणार नाही, जिथे ते फूल आणि हे म्हणजे कवर झालेलं आहे तिथंच हे फळ तयार होणार आहे. तर हे बघा, आपण सर्वात पहिल्यांदा पाहू. हे बघा, फळधारणा हे सुरू झालेली आहे आता सध्या. हे बघा, हे बघा एकाच ठिकाणी आता तरी पण याला 15 ते 20 दिवस किंवा महिना हे साईज मोठी व्हायला लागते. हे बघा, याच्यावरती थोडासा लालसर कलर आहे, आपण पाहू शकता लालसर कलर आहे याच्यावरती. हे बघा, हे लाल लाल याचा शेंडा हा लाल आहे आणि हरमन 99ची कलम आहे मित्रांनो. आणि याच्या खाली हे आपली अन्नाची, हे बघा इथं पण तेच लावलेलं आहे हरमन 99. आणि हे बघा नवती किती कशी फोडलेली आहे नवीन, म्हणजे छाटणी झाल्यानंतर त्याला बघा कशा प्रकारे फुटलेली आहे. प्रत्येकाने फुल आणि हे आलेलं होतं. हे बघा इथं तयार झालेलं आहे. हे बघा इथं तयार झालेलं आहे. बाकी ठिकाणी म्हणजे हे बघा इथं तयार झालेलं नाही. हे बघा पूर्ण नवती फोडलेली आहे. हे बघा पानझडती झालेली ती या झाडाची आणि हे नवीन पानं फोडलेली आहे. हे बघू शकता तुम्ही. आता याचा पुढचा म्हणजे पुढचं हे आता आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आणि तुम्हाला परत एकदा एक व्हिडिओ टाकणार आहे. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.